तर करण चढलो हा घरावरती आणि ह्या घरावरती आपण ठेवूया.
तर आता संध्याकाळ झाली आणि मी आता शाळेत नाही आणि आता आपण बघूया ती जी आपण सकाळी पोळी घातलेला होती सुकली का नाही.
नमस्कार मंडळी, मी kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघता येतील. तर पक्षी सकाळपासून आरडतात. आमच्या बाजूकच एक फळाचं झाड आहे, तर त्याच्यावरती फळं लागलेली आहेत आणि फुलं पण लागलेली आहेत, तर त्यामुळे पक्षी येतात दूर दूरवरचे आणि मस्त वाटतं सकाळचा. बघा, ऐका. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण या बघतलो की आपण नेरडा आणलेलो, तर त्या नेरड्याची पोळी बनवतो होता आणि त्या पोळीपासून नंतर मग कधी पण आपणाक जर नेरडा खायसारखी वाटली तर ती आपण खाऊ पण शकतो पोळी, आणि सार बनवायचं असलं तर सार पण बनवू शकतो. आणि जर सोला जशी आपण माशामध्ये घालतो तर तसं पण आपण माशामध्ये ही पोळी घालू शकतो. तर हे तीन फायदे आहेत. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण तुमका ही रेसिपी बघू गावतली पोळी कशी बनवची ती. तर नवीन जा जर तुम्ही चॅनलवर नवीन असलाय तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. करणने पण शाळेचो ड्रेस घालून आता शाळेची तयारी केली ना, आता थोड्या वेळाने तो शाळेत जातलो. आता आपण या नेरडांची पोळी बनवूक शिकूया. तर सगळ्यात पहिलं आता नेरडांची आम्ही फुलं काढलो बाजूक आणि ह्या असा चिरडून घेऊ का दाबून, म्हणजे अशा प्रकारे दाबू काय म्हणजे त्याचा रस निघता. आणि आता ऊन पण मस्त पडला, नऊ वाजलेत. आणि तो बियो पण आपण तसंच ठेवतलो, कारण बियो पण नंतर भारी लागतात सुकले की. आणि ह्या सगळं झाला की नंतर मग ह्याच्यामध्ये आम्ही तो पोळ्यो घालतलो. असंच ठेवणं असतो याच्यामध्ये कपड्यामध्ये वगैरे, पण तो कपड्यामध्ये कसा बरा नाही वाटणार, याच्यामध्ये घातल्यावर कसा एकदम सेफ, कपडो वाऱ्यान उडवू शकता, कारण जोरात वारा असता गावाकडे. आणि ह्याचे पोळे मस्त टेस्टी लागतात नंतर सुकल्यावरती खरंच. आणि ह्या पोळीपासून आपण एकतर सार बनवू शकतो किंवा सोला जशी वापरतो तर तशी पण वापरू शकतो माशामध्ये वगैरे, नाहीतर असा पण आपण खाऊ शकतो. ह्या साईडची मुरड फक्त ती ओके आहेत. बस झालं. ह्या बाजूक मुरड.
तर आता ह्या चांगल्या मुरडून घेतल्या ना, आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया आणि सांगतोय थांबा, मीठ टाकूया एवढा,
सगळीकडे टाक
कारण ह्या आंबट असतात त्यामुळे मीठ वगैरे घालूचच लागतं आपणाक त्याच्यामध्ये.
टाक.
बस झालं. तर आता आपण मीठ टाकला, मिक्स करून घेऊन ते चांगलं. आणि त्याच्यामध्ये आता ह्या टाकूया, मसालो टाकूया, म्हणजेच मिरची पावडर टाकूया. मिरची पावडरने मस्त लागतं आता, टेस्टी एकदम. अजून मिरची पावडर टाकूया, घे ह्याच्यातल्या डब्यातला.
कसं घेऊ,
अजून एक टाक. तर आम्ही तीन चमचे मिरची पावडर टाकला होता त्याच्यामध्ये.
त्या चमच्यात अडकला नाही, छोटा होतो.
बस झालं ना. तर मिरची पावडर पण टाकलं याच्यामध्ये, बाकी काही टाकूची गरज नाही हा, एवढा टाकला तरी बस हा. आणि ह्या सुकल्यानंतर एकदम गजबची टेस्ट येत आहे, खतरनाक. आता हे मिक्स केल्यान प्रॉपर त्याने, असं बघूनच तोंडात पाणी सुटतं ह्या बघूनच. आणि सुकल्यावरती तर मग काय बघूकच नको. मी एवढी स्तुती करतोय <laughs> अर्थातच हिची टेस्ट पण तशी असतात, त्यामुळे एवढी स्तुती करतोय, म्हणजे तुमका पण वाटून देत काय सारा.
तर आता मिक्स झाला या प्रॉपर. आता आपण त्या प्लेटमध्ये घालूया.
बसला एवढ्या प्लेटमध्ये.
हम्म
अळ्यात गेला, अळ्यात. होय, भरपूर लागली आता अळ्यात. हम्म
पकडून
रोडवरतीच आहेत खूपच. हां ओके.
अशी
तर एक प्लेट रेडी आहे, एक पोळी रेडी झाली. सगळ्यात बसू काय हा याच्यामध्ये. एक रुपये एक प्लेट, एक रुपये एक प्लेट, घेऊन जाया घेऊन जाया. हम्म बस झालं. नंतर ते का परतून घालू काय,
थोडं सुकल्यावरती वरची साईड.
हम्म सुकल्यावरती मग परतून घालू काय.
ह्यो व्हिडिओ मी आज नाही टाकूच आहे, नाहीतर मग कोणतरी येत आम्ही नसताना आणि घेऊन जायत ना.
हम्म.
सुकल्यावर नंतर मग दोन तीन दिवसांनी टाकू. होय. किती प्लेट झाले रेडी? ही तिसरी.
तिसरी.
तीन प्लेट, अजून तीन राहुल्यो. अजून जर मी सात आणलेलं वाटतं, तीन सात होत नाही हो. जर राहुलाच तर त्या मोठ्या प्लेटमध्ये पण ठेवूया.
मावत बहुतेक.
हम्म. सात आणलेलं असं वाटतं, घरात राहुली वाटतं ती सातवी. जास्त पण भरू नको, पातळ असलेला बरं.
हम्म.
चार प्लेट झाले होते ऑलरेडी. मस्त वाटतात बघा.
त्यात उरतली थोडीशी,
हम्म, थोडासा उरत वाटतं ना.
त्यांच्यावरतीच घालूया मग थोडासा.
हम्म. काय प्लेट आणू?
मावत थोडंसंच उरणार एकदम.
हम्म. सुको काय म्हणजे सुकल्यावर कसं आता बारीक होतं ना.
हम्म.
ह्या प्लेटमध्ये घाल थोडासा आणि ह्याच्यात घाल थोडासा, ह्याच्यात ह्याच्यात घाल थोडा. हम्म.
झाली पोळी.
झाले ना, आता सुकत ठेवूया.
हं. हा
तर करण चढलो हा घरावरती आणि ह्या घरावरती आपण ठेवूया.
घे.
घट्ट पकड,
हम्म. ओढणी ओढणी त्याला वरती घाल.
बऱ्या ठिकाणी ठेवा. हां, आणि त्याच्यावर आपण ओढणी पण घालूची हा, म्हणजे झाकून ठेवूया. ही कऊची ओढणी, कऊ व्हिडिओ बघता असताना
अरे त्याला.
बऱ्या ठिकाणी ठेवा.
हम्म.
माळीवर ठेवल्यावर कसा उतरताला खाली ना.
हम्म.
प्लेन आणायचा जागो आणि खालच्या बाजूक नळे लावून ठे, नाहीतर खाली उतरताला सगळं.
हम्म.
खालच्या बाजूक तसे दोन तीन नळेल आहे.
रोज संध्याकाळचा काढूच लागतंय का?
हां, संध्याकाळी काढू काय बघू ना, संध्याकाळी कसा सुकता काय, प्रॉपर सुकता काय बघूया, नाहीतर मग दोन तीन दिवस ठेवू काय.
सिंगल डबल करून घालू ना.
हां घाल. आणि त्या ओढणीवर पण काय उठे. हां, आपण ही ओढणी ह्याच्यासाठी घेतलं म्हणजेच पाल वगैरे नको जाऊन दे यासाठी, आणि पक्ष्यांका पण दिसायचं नाही.
पाल चिमणे,
चिचुंद्री काय,
पाल चिमणे वगैरे
हां त्यातले चिचुंद्री काय वर येली.
चिचून म्हटलं.
माका वाटलं ची गेलंस तेवढ्यात माका वाटलं ह्यो चिचुंद्री म्हणता की काय. चिमणे पण खावचो नाही, नाहीतर पक्ष्यांका आवडतो आवडता या फळा. तू क्या देख रहा है बे? तू का होया काय? होय, बहुतेक ह्यानी बघितल्यान म्हणजे ह्यो पण चोरतलो हा. चोरतलय काय रे? होय, तुका घरार चढोक जेवचा नाही. कसो खातलस ती पोळी? मागूनच खाऊक शकतस, असा पळोवन तुका येवचच नाही खाऊक. टॉमी भारी दिसतस. टॉमी, ए टॉमी, टॉमी. पक्षी येतात तेव्हा टॉमी लय खुश होता.
तर आता संध्याकाळ झाली आणि मी आता शाळेत नाही आणि आता आपण बघूया ती जी आपण सकाळी पोळी घातलेला होती सुकली का नाही. पहिली वरची ह्या काढूया बाजूक.
सुकला काय?
नाही, थोडी वली आहे.
हम्म, परत एकदा सुकत घालू काय उद्या?
हा, आता आपण खालती घेऊया.
हम्म, उद्या सुकत घातली की मग परफेक्ट होता एकदम, मस्त वाटतं.
हा, आणि नंतर उद्या परतूया आपण परत.
हम्म. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.